हाय हॅलो नमस्कार. तर मी सोनाली. तर आज आलो होतो आपण तुळजापूर दर्शनासाठी आणि आता आपलं तुळजापूरमध्ये दर्शन छान झालेलं आहे. तुम्ही पाठीमागच्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. तर आता आपण चाललेलो आहोत अक्कलकोटला. तर आता खूप रात्र झालेली आहे. आता म्हणजे आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत आणि जसं आम्ही आता तुळजापूरवरून निघालेलो आहोत. तर आता आपल्याला जायचं आहे अक्कलकोटला. तर मग चला, आता जस्ट आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचलो आहोत आणि आम्ही बाहेरच्या रस्त्याने येण्याऐवजी आम्ही आलो होतो आतमधनं. तर आतमधनं इथे बघा ही वरात निघाली होती. तर आम्हाला जस्ट वाटलं ही लग्नाची वरात आहे, पण ही लग्नाची वरात नसून इथे एका लहान मुलाची मुंज होती, त्याची वरात होती. त्यांनी खूप छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं. तर आता आपण आलेलो आहोत इथे मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. इथे हे जो गोल चौक आहे तिथे आलेलो आहोत, कारण आपल्याला इथे हॉटेल शोधायचं होतं आणि हॉटेल शोधण्यासाठी आपल्याला थोडंसं पायी हिंडायचं होतं. म्हणून म्हटलं चला आता इथे एक एका साईडला गाडी लावली होती आणि पाऊसही यायला लागला होता, म्हणून आम्ही ते पार्किंगमध्ये गाडी उभी करून रूम शोधण्यासाठी गेले होते आणि आम्ही गाडीतच बसलो होतो कारण पाऊस येत होता म्हणून. फायनली आम्हाला रात्री एक रूम भेटली आणि सकाळी सकाळी लवकर सगळं आवरून आम्ही निघालो होतो स्वामींच्या दर्शनासाठी. तर हे पाऊस होता. आता सकाळचे वाजले होते सहा वाजले होते. सहा वाजता जसे आम्ही निघालेलो होतो तर सगळी दुकानं वगैरे उघडलेली होती बाहेरची. खूप छान वातावरण होतं, प्रसन्न वातावरण होतं. स्वामींचा गजर होता सगळीकडे आणि मन अगदी प्रसन्न होत होतं. तर इथे पहा नारळ, हार, पेढे आणि स्वामींसाठी प्रसाद वगैरे, खडीसाखर वगैरे सगळं घेतलं होतं. आणि जसं आता आम्ही मंदिरात चाललो तर मंदिरात काही एवढी जास्त गर्दी नव्हती कारण सकाळची वेळ होती म्हणून. सकाळचे सहा वाजतासुद्धा थोडीशीच लाईन होती, कारण ते महिलांची लाईन वेगळी होती आणि पुरुषांची लाईन वेगळी होती म्हणून काय ते आतून जे होतं ती महिलांची लाईन होती. थोडीशीच गर्दी होती, काही जास्त वेळ लागला नाही. पाच मिनिटात लगेच दर्शन छानपैकी असं दर्शन झालेलं आहे. आणि तिथं मोबाईल आला नव्हता म्हणून मोबाईल बंद केला होता. जसं आता बाहेर आल्यानंतर वटवृक्षाचं दर्शन घेतलं, छान होतं, अगदी मस्त, खूप छान वाटलं मनाला. खरं सांगते, घरात जर घरात म्हणा मनात म्हणा जर कुठली अडचण असेल तर तुम्हाला कुठलं टेन्शन असेल, जर तुम्ही इथे आलात तर तुमच्या मनाला खरंच शांतता वाटते आणि खूप छान असं मन प्रसन्न होतं.
आज आम्ही इथे स्वामींच्या दर्शनासाठी आलो आहोत आणि आज एक दुसरा एक आनंदाची गोष्ट होती. ती गोष्ट म्हणजे आज होता सोहमचा बर्थडे, म्हणजे माझ्या मोठ्या मुलाचा बर्थडे होता आणि तोच आम्ही इथे स्वामींच्या पायाशी येऊन साजरा केला. हे पहा, त्याला खूप छान असा स्वामींचा आशीर्वाद मिळावा म्हणून प्रार्थनाही केली. खूप छान असं दर्शनही झालं. इथे दोघांचेही छान, दोघांनी असं नतमस्तक होऊन स्वामींच्या पायाही पडलं. छान वाटलं, खूप मस्त वाटलं. आणि पहा किती गर्दी होती. खरंच इथं आलेला भक्त हा कधीच निराश होऊन जाणार नाही. खूप छान असं मस्त इथे जर इथे तुम्ही कुठल्याही मंदिरात जा, तुम्ही जर तुम्ही तिथे जाऊन एक दोन मिनटं जर बसलात तर आपण आलेलं जर सार्थक होतं. मग इथे एक द दहा ते पंधरा मिनटं आम्ही बसलो होतो छानपैकी असं. आणि गर्दी पाहू शकतात किती होती. आता मंदिराचं दर्शन वगैरे छानपैकी असं झालं होतं आणि बाहेर येऊन नंतर मी घरी घेऊन जाण्यासाठी प्रसाद वगैरे ची खरेदी केली थोडीशी. ते पाहू शकता खूप छान असे प्रसाद होते. इथे कलाकंद वगैरे होते आणि मुलांनाही तेच आवडत होते म्हणून म्हटलं थोडेसे ते आपल्या घरी जाण्यापुरतं खायला घेतलं होतं प्रसाद. आणि कसं आता आपण स्वामींच्या दारात आलो म्हटल्यानंतर आपण आपला प्रसाद जर घेऊन गेलो तर लोकांनाही तो प्रसाद मिळावा खायला म्हणून थोडासा घेतला होता. तर इथे पुढे आल्यानंतर मला घ्यायचं होतं स्वामी मंत्राचं जे हे असतं, हे जे आहे टेप रेकॉर्डसारखं, तर ते मला घ्यायचं होतं, पण ते मशीन होतं. अगदी आपल्या प्लगमध्ये जर लावलं ना, बटन चालू केलं तरी ते चालू शकतं. तसंच मला हवं होतं छोटंसं, कारण हे मोठं घेतलं होतं मी तर ते काही जास्त व्यवस्थित चाललं नाही, म्हणून म्हटलं एक छोटंसं घेऊन पाहायचं. तर हे पहा, हे छोटंसं घेतलं होतं. स्वामींचा गजर होता त्याच्यामध्ये. खूप छान असं सकाळी सकाळी उठलं उठलं जर लावलं, संध्याकाळी पण लावलं ना तर खूप छान मनाला प्रसन्न होतं. म्हणून हे मला घ्यायचं होतं, म्हणून मी ते एक घेतलं इथे.
आता इथे बाहेर आल्यानंतर इथे जे आपल्या घरामध्ये आपण देव देवघरामध्ये ज्या काय आपल्याला वस्तू लागतात त्या सगळ्या इथे होत्या. म्हणून म्हटलं इथं मला स्वामींसाठी अष्टगंध एक घ्यायचा होता, तो अष्टगंध एक घेतला. आणि मी ते शोधत होते दारावरती जी नेमप्लेट असते बघा, ते एक मी शोधत होते, ते एक मला घ्यायचं होतं म्हणून त्याचीही खरेदी मी केली इथे. ते होतं त्याच्यावरती लिहिलं होतं हे स्वामींचं घर आहे आणि आम्ही स्वामींच्या घरात राहतो. हे एक नेमप्लेट मला घ्यायची होती आणि मला ती तिथे भेटली, तर खूप छान भेटली होती, मला खूप असं छान वाटलं. इथे मी आपल्या देवासाठी अष्टगंध वगैरे खरेदी केला आणि ती एक नेमप्लेट घेतली. तर आता इथून आम्हाला जायचं होतं स्वामी समाधी मंदिरामध्ये. तर त्यासाठी आम्ही इथे बघा एक रिक्षा केली होती आणि रिक्षामध्ये आम्ही सगळे बसून गेलो होतो. म्हणजे आमची फॅमिली आणि आमच्याबरोबर जे होते त्यांची फॅमिली, आम्ही असं सगळेजण एकाच रिक्षामध्ये बसून गेलो. कारण ते स्वामी समान समाधी मंदिर हे माहीत होतं, पण कसं आता आपण नवीन असल्यामुळे आपल्याला ते रस्ते वगैरे काही माहीत नाही, म्हणून इथून आम्ही डायरेक्ट रिक्षा केली होती. इथून एक रिक्षाची पण सोय आहे स्वामी समर्थ स्वामी समाधी मंदिरात जाण्यासाठी. तर आम्ही रिक्षाने इथे मंदिरात चाललेलो आहोत. तर आता इथे आपण आलेलो आहे स्वामी समाधी मंदिरामध्ये. तर हे बघा त्यांनी खूप छान असं वरती ऊन लागावं नये म्हणून इथे ग्रीन कलरचं कापड वगैरे लावलेलं आहे. आणि इथे ते जास्त गर्दी नव्हती, कारण आता इथे आम्हाला वाजले होते साडेनऊ वाजले होते आणि आम्ही इथे आलो होतो. हे पहा. तर हे जे आहे हे आहे श्री स्वामी समाधी मंदिर आहे हे पहा. आणि स्वामी समाधी मंदिर म्हणजे इथे स्वामी समर्थ महाराज हे एकवीस ते बावीस वर्ष इथं वास्तव्यास होते आणि त्यांचे परमभक्त परमशिष्य चोळप्पा महाराज यांचाही वाडा इथे शेजारी आहे. याच घरामध्ये याच वाड्यामध्ये स्वामींनी एकवीस ते बावीस वर्ष वास्तव्य केले होतं आणि ते इथेच राहत होते म्हणून आणि त्यांनी समाधी इथेच घेतली म्हणून ते या मंदिराला स्वामी समाधी मंदिर असे म्हटले जाते. तर इथे आपले दर्शन वगैरे खूप छान झालेलं आहे इथे.
हे धरा, तुम्ही घेता का?
काय मोबाईल काढून घेतलाय ते पोराकडे.
इथून आता पुढे जात आहे. आरती करताना
तर आता इथे आपल्या स्वामी समाधीचं मंदिरातले दर्शन वगैरे छान झालेलं आहे आणि आपण चाललेलो आहोत रूमवरती आणि त्याच रिक्षामध्ये चाललेलो आहोत, कारण आपण त्यांना वेटिंगसाठी थांबवलं होतं म्हणून. तर हे पहा, इथे आलो होतो आपण रूमवरती. हे आहे आपलं हॉटेल. चल रे.
तर माग ऊन पडते का बघत होते.
तर आता ही रूम कशी आहे ते तुम्हाला मी दाखवते. ते बघा, वेदांतने जस्ट लॉक उघडलेला आहे आणि तो आतमध्ये होता. तर इथे आहे टी व्ही. ही आहे आपली छानपैकी रूम. इथे आहे आपल्याला एक छोटंसं कबड दिलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आपलं साहित्य ठेवू शकतो. हा आहे बेड आणि आपल्याला एक्स्ट्रा गाद्या वगैरे लागत असेल तर तेही आहे तिथे छानपैकी. आणि इथे आहे वॉशरूम वगैरे. तो रूम पण खूप छान भेटली होती, लेट भेटली होती पण छान भेटली होती. तर आता इथे आपण चेंज वगैरे करून आपण चालूयात पुढच्या दर्शनासाठी. तर आता आपण चाललेलो आहोत गाणगापूरला, तर ते आपण पाहूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण हा ब्लॉग खूपच मोठा होईल म्हणून म्हटलं तो पुढच्या ब्लॉगमध्ये पाहूयात. तर जाता जाताच म्हटलं तर इथे थोडंसं सकाळचे वाजले साडे दहा वाजले होते आणि आपल्याला करायचा होता नाश्ता. तिथे नाश्त्यासाठी थांबलो होतो, खूप छान नाश्ता होता. आणि जर हे सी एन जी भ हॉटेलच्या समोरच सी एन जीचा पंप होता. तर हे गेले होते सी एन जी भरण्यासाठी आणि आम्ही इथे आलो होतो नाश्ता करण्यासाठी. ते नाश्ता वगैरे छान झालेला आहे, खूप छान नाश्ता होता. आणि इथेच बघा, आता नाश्त्यामध्ये मी घेतला होता उत्तप्पा, पण उत्तप्पा थोडासा कच्चा होता. ते आता आपल्याला कळतच आहे, कारण आता आपण नेहमी बनवतो म्हणजे तो थोडा कच्चा होता, पण ज ठीक आहे, तसं भूक लागली होती म्हणून तसंच खाऊन घेतलं. आणि इथे बघा, ह्याच हॉटेलमध्ये इथे यांनी ससे ना पाळले होते. इथे बघा, खूप छान त्यांची चिवचिव वगैरे खूप छान आवाज करत होते ते, मुलांना खूप आनंद वाटला. त्यांनी हॉटेलमध्येच ठेवले होते हे.
तुम्हाला माहिती आहे का, आमचा मामा आहे ना, यांचा मामा आहे ना.
नाश्ता वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालेलो पुढच्या दर्शनासाठी म्हणजे गाणगापूरला. तर ते आपण पुढच्या ब्लॉगमध्ये पाहूयात.
ह्याच रोडला पुढं परत लागतो गाणगापूर.
तोपर्यंत चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.